नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OFFICERS ACADEMY या यूट्यूब चॅनलवरती मी सर्व विद्यार्थी मित्रांचं सहर्ष स्वागत करतो. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ बनवत असतो आणि त्याचा व्हिडिओचा खूप सारा फायदा विद्यार्थ्यांना होतो. तसाच एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन येतोय चालू घडामोडीमध्ये. नुकतीच बिहारचं निवडणूक झालेली आहे. या निवडणुकीमध्ये कुणाला यश मिळालेलं आहे याची संपूर्ण माहिती आजच्या या सेक्शनमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा परीक्षेसाठी की बिहारचं जे निवडणुका झाल्या त्यामध्ये एकूण ज्या जागा आहेत त्यामध्ये आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की बघा देशाचं इलेक्शन आपण बघितलं असेल तर देशाच्या इलेक्शनमध्ये आपण पाहू शकतो की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की एकूण जागा बघा भारत देशाच्या संपूर्ण राजकारणात आपण बघितलं तर तीन स्टेटवरती अत्यंत लक्ष या भारत देशातल्या सगळ्या लोकांचं राहतं. त्यामध्ये सगळ्यात एक नंबरला स्टेट आपण पाहिलं तर युपी आहे, ठीक आहे, त्याचे 403 विधानसभा सीट आहेत. त्यानंतर 2 नंबरला लक्ष राहतं संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्राचं, महाराष्ट्रामध्ये 288 आमदार असतात आणि 3 नंबरला लक्ष राहतं. हे जे तीन स्टेट आहेत हे संपूर्ण देशात अत्यंत महत्वाचे मानले जातात. तिसरं जे स्टेट आहे ते म्हणजे बिहार आणि बिहारमध्ये 243 जागांसाठी नुकत्याच निवडणुका झालेल्या आहेत, लक्षात घ्या. आणि या निवडणुकीमध्ये दोन टप्प्यामध्ये मतदान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. सगळ्यात पहिलं म्हणजेच 6 नोव्हेंबर 2025 ला पहिल्या टप्प्यामध्ये मतदान संपलं. त्यानंतर दुसरं आहे ते 11 नोव्हेंबर 2025 असं दोन टप्प्यामध्ये बिहारच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये कुणाला यश मिळलं हे संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. परंतु भारत देशाचा आपण विचार केला तर भारत देशाचं राजकारण हे तीन राज्यावरती चालतं. एक युपी, 2 नंबरला महाराष्ट्र आणि 3 नंबरला बिहार. अदरवाईज ज्यावेळेस आपण सेक्शन घेतो त्यामध्ये संपूर्ण विधानसभेच्या सीट संख्या तुम्हाला विचारल्या जातात, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यामध्ये वेगळं सेक्शन घेणार आहोत. ओके, युपी मध्ये 403 विधानसभा सीट संख्या आहे. 2 नंबरला पाहिलं तर वेस्ट बंगाल आहे 294, त्यानंतर महाराष्ट्र आहे 288, त्यानंतर बिहार आहे 243, त्यानंतर तमिळनाडू आहे 239, त्यानंतर पाहायला गेलं तर MP आहे 229, त्याच्यानंतर पाहायला गेलं तर आपल्याला कर्नाटक आहे 228 वरती, त्यानंतर गुजरात आहे 182. अशा सगळ्या सीट संख्या सुद्धा विचारल्या जातात. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत एक एक टप्चर आपल्याला बघायचंय पूर्णपणे. ठीक आहे, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये NDA ला म्हणजेच जे राष्ट्रीय जन राजनीतिक गठबंधन ज्याला म्हटलं जातं, आपण त्याला म्हणतो NDA. Okay, आता या NDA मध्ये कोणकोणते पक्ष होते आणि त्यांनी किती जागा निवडल्या, लढवल्या आणि त्याच्यामध्ये विजय किती मिळाला. सगळ्यात पहिलं पाहूया आपण भारतीय जनता पार्टी म्हणजे BJP. आणि त्यामध्ये आपल्याला महत्वाचा प्रश्न विचारला जातो की यामध्ये बिहार निवडणुकीच्या भारतीय जनता पार्टीचे जे प्रमुख होते ते होते सम्राट चौधरी आणि त्यांनी बीजेपीने 101 जागा निवडलेल्या आहेत. ठीक आहे, ते आपल्याला जोड्या लावायसाठी. त्यानंतर आहे त्यांच्या जोडीला जनता दल, नितीश कुमार नुकतेच म्हणजे करंटला सुद्धा CM होते, त्यांनी सुद्धा 101 जागा निवडलेल्या आहेत. त्यानंतर त्यांच्या जोडीला होती लोक जनशक्ती पार्टी, रामविलास पासवान, त्यांचे जे चिरंजीव आहेत चिराग पासवान, त्यांचे लीडर चिराग पासवान. इथे बघा नितीश कुमार, म्हणजे जोड्या लावायला आपल्याला काय विचारलं जातं? बीजेपी. बीजेपी मध्ये आपल्याला काय लिहायचंय? सम्राट चौधरी. त्यानंतर विचारलं जाईल जनता दल, जनता दलला प्रमुख कोण होते तर नितीश कुमार. त्यानंतर विचारलं जातं लोकशक्ती जन पार्टी, चिराग पासवान. त्यानंतर हिंदुस्थानी आवाम मोर्चा, जीतनराम मांझी. ओके, त्यानंतर आहे राष्ट्रीय लोक मोर्चा, उपेंद्र कुशवाहा. ओके, अशा पद्धतीने हे जे पक्ष आहेत ते एकत्र लढले म्हणून याला म्हटलं जातं NDA. Okay, जागा सुद्धा विचारल्या जातात जोड्या लावायला, लक्षात घ्या. हे लीडर विचारले जातात. 101 जागा बीजेपीने लढवल्या, जनता दलने 101 जागा लढवल्या, त्याच्यानंतर लोक जनशक्ती पार्टीने 28 जागा लढवल्या, त्यानंतर यांनी 6 जागा लढवल्या, त्यानंतर यांनी सुद्धा 6 जागा लढवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, यानंतर आपल्याला बघायचंय की महायुती. ओके, दुसरा आहे महागठबंधन म्हणजेच महायुती आपण त्याला म्हणतो. आता ह्या महायुतीमध्ये आपण पाहू शकतो की कोणी कोणत्या पक्षाने किती जागा लढवल्या. महायुतीमध्ये सगळ्यात महत्वाचा पक्ष मानला जातो तो म्हणजे राष्ट्रीय जनता दल, ओके, RJD. आणि त्यामध्ये लीडर जे होते ते तेजस्वी यादव, त्यांनी जवळपास 142 जागा लढवल्या. किती? 142. त्यानंतर आहे त्यांच्या जोडीला राष्ट्रीय काँग्रेस. ओके, राष्ट्रीय काँग्रेस कोणाच्या नेतृत्वाखाली? राजेश कुमार. किती जागा लढवल्या? 60 जागा लढवल्या. किती जागा? 60 जागा लढवल्या. त्यानंतर आहे भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी लेनिन, महबूब आलम यांनी किती जागा लढवल्या? 20 जागा लढवल्या. त्याच्यानंतर आहे भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी, ओके, अजय कुमार यांच्या नेतृत्वाखाली यांनी जागा लढवलेल्या आहेत, 4 जागा लढवल्या. त्यानंतर आहे भारतीय कम्युनिस्ट पार्टी राम नरेश पांडे यांनी 9 जागा लढवल्या. त्याच्यानंतर आहे विकसित इन्सान पार्टी मुकेश सहानी यांनी जवळपास 14 जागा लढवल्या. आणि यांचं जे आहे याला आपण म्हणतो महायुती, महायुती. ओके, यांनी लढवलेल्या जागा आणि लीडर असा एक प्रश्न आपल्याला जोड्या लावायला विचारला जाऊ शकतो. पहिल्यामध्ये NDAचा, दुसऱ्यामध्ये महायुतीचा, ते तुम्हाला समजलं पाहिजे, परीक्षेसाठी अत्यंत महत्वाचा पार्ट आहे. चला पुढे आपण जाऊया.
की आणखी काही प्रादेशिक पक्ष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, त्यांचे लीडर सुद्धा विचारले जाऊ शकतात. जसं की बिहारमध्ये ज्यांचं सगळ्यात जास्त नाव होतं ते म्हणजे जनस्वराज्य पार्टी. ओके, प्रशांत किशोर त्यांचे लीडर. ओके, या ठिकाणी आहे बघा राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी, पशुपती कुमार पारस याचे लीडर होते. त्यानंतर All India Muslim League, okay, त्याला त्याचे अख्तर इमाम एक प्रमुख होते. त्यानंतर जनस्वराज्य पार्टी प्रशांत किशोर, बहुजन पार्टी आहे शंकर महतो. ओके, त्यानंतर आम आदमी पार्टी राकेश यादव. आणि यांनी ज्या जागा आहेत त्या लढवल्या किती यावरती सुद्धा क्वेश्चन विचारला जातो. 25 जागा यांनी लढवल्या, 25 यांनी विजय, यांनी 238 सीट लढवलेली आहेत. ओके, त्याच्यानंतर बहुजन पार्टीने 130 जागा लढवल्या आहेत, त्यावरती सुद्धा आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आता यानंतर अत्यंत महत्वाचा म्हणजे तिसरा पार्ट, जर आपण म्हणतो की एनडीए ला बहुमत मिळालेला आहे आणि या एनडीए ला बहुमत मिळालेला आहे, त्यामध्ये पक्षाने किती जागा लढवल्या हे पहिल्या चार्टमध्ये आपण पाहिलेले आहे. पण पुन्हा आपण बघूया की भारतीय जनता पार्टीने 101 जागा लढवल्या, त्यामध्ये 89 जागांना त्यामध्ये विजय मिळवलेला आहे. 89 जागा म्हणजे हे देखील आपल्याला महत्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टीने. त्यानंतर मगाशी आपण बघितलं की जनता दलने ही 101 जागा लढवल्या आणि 85 जागेवरती त्यांना विजय मिळालेला आहे. त्यानंतर लोक जनशक्ती पार्टी 28 जागा आपण बघितल्या, 19 जागेवरती त्यांना विजय मिळाला आहे. त्याच्यानंतर हिंदुस्थान आवाम मोर्चा यांनी 6 जागा लढवल्या, 5 जागेवरती त्यांना विजय मिळवला आहे. त्यानंतर राष्ट्रीय लोक मोर्चा 6 जागा लढवल्या, 4 जागेवर विजय मिळाला. आणि एक अपक्ष, निर्दयी म्हणजे अपक्ष. ओके, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की यांनी 243 जागा सगळ्या ज्या आहेत त्या लढवल्या आणि त्यामध्ये 202 जागेवरती एनडीए ला स्पष्टपणे बहुमत मिळालेलं आहे. ओके, हा देखील एक टेबल परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. किती जागा लढवल्या, कोणकोणते पक्ष आहेत, कोणकोणते लीडर आहेत, हा देखील एक महत्वाचा प्रश्न आहे परीक्षेसाठी. ओके, हे देखील या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं. चला पुढे आपण यानंतर बघूया ते म्हणजे की महायुतीने किती जागा लढवल्या, त्यांनी सुद्धा 243 जागा लढवल्या. एनडीए ने 243 लढवल्या, यांनी सुद्धा 243 जागा लढवल्या. आता ह्या 243 मध्ये यांना किती जागेवरती विजय मिळवला, जसं की एनडीए ला 202 जागेवरती विजय मिळवलेला आहे. पार्टी वाईज आपण बघू शकतो. सगळ्यात महत्वाचा महायुतीतला पक्ष होता तेजस्वी यादव यांचा. ओके, कोणता? राष्ट्रीय जनता दल. 142 जागा लढवल्या आणि 25 जागेवरती त्यांना विजय मिळाला. लक्षात घ्या, 25 जागेवरती. त्यानंतर काँग्रेसने किती जागा लढवल्या? 62 आणि विजय किती जागेवरती मिळाला आहे? 6 जागेवरती. चला पुढे, भाकप 20 जागा, 2 जागेवरती विजय मिळालेला आहे. त्यानंतर भारतीय कम्युनिस्ट पार्टी 9, खातही खोललं नाही, ओके 0. त्यानंतर मार्क्सवादी पार्टी 4, विजय मिळवला 1 जागेवरती. त्यानंतर इंडियन युनियन पार्टी 3, 1. ओके, म्हणजेच लक्षात घ्या, यामध्ये आपण जसं एनडीए चा टेबल केला होता, एनडीए जागा लढवल्या 243, विजय मिळवला 202. ओके, चला पुढे महायुती, महायुतीने जागा किती लढवल्या? 243 आणि विजय किती जागेवरती मिळाला? 35 जागेवरती विजय मिळवलेला आहे. 35 जागेवरती फक्त विजय मिळालेला आहे महायुतीतल्या. जवळपास आपण बघू शकतो 1, 2, 3, 4, 5, 6, 6 पार्टींनी मिळून जागा 243 लढवल्या आणि फक्त आणि फक्त 35 जागेवरती त्यांना विजय मिळालेला आहे. ओके, हे देखील महत्वाचं आहे. चला पुढे, यानंतर आहे ते अन्य पार्टी, ज्यामध्ये बहुजन पार्टी असेल बघा, वेगवेगळ्या पार्टी आहेत आणि त्या पार्टीमध्ये 25 5 बहुजन पार्टी 1, 130 जागा लढवल्या, एक जागा विजय मिळाला. जनस्वराज्य जो महत्वपूर्ण बिहारमधला पक्ष मानला जातो त्याला खातं सुद्धा उघडता आलं नाही, हे देखील महत्वाचं आहे. चला पुढे, यानंतर सर्वात महत्वाचा प्रश्न, प्रत्येक निवडणुका झाल्या की बिहार निवडणुकीमध्ये सुद्धा तशाच पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारला जातो की 2025च्या बिहार निवडणुकीचा निकाल नुकताच झाला. यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट आहे की तरुण आमदार आणि वयस्कर आमदार आपल्याला विचारलं जातं. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे सर्वात तरुण आमदार एक गायिका आहे आणि वय वर्ष फक्त आणि फक्त 25 वर्ष कंप्लीट. विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी आपल्याला वय जे लागतं ते 25 वर्ष, 25 वर्ष पूर्ण आहे. मैथिली ठाकूर या गायिका आहेत, या सर्वात विधानसभेमधल्या बिहारच्या तरुण आमदार ठरलेल्या आहेत. हे देखील परीक्षेसाठी अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. यानंतर आपण पाहू शकतो की <clears throat> पहिल्या निवडणुकीमध्ये या सगळ्यात तरुण आमदार ठरलेल्या आहेत. दुसऱ्यामध्ये आपण बघूया सगळ्यात वयस्कर आमदार. ओके, सर्वात वयस्कर आमदार ठरलेले आहेत बिजेंद्र प्रसाद यादव, वय वर्ष 19, जनता दलाचे आहेत.